वटवृक्ष मंदिरात पंकजा मुंडे यांनी केले प्लास्टिक वापर बंदीचे आवाहन. निसर्गाचा समतोल राखण्यासाठी तसेच गंभीर व दुर्धर आजाराच्या संक्रमणापासून मानवजातीचे संरक्षण होण्यासंदर्भात प्लास्टिक वापरावर बंदी आणण्याचे आवाहन येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात राज्याचे पर्यावरण मंत्री तथा जालना जिल्ह्याचे पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी केले. आज पंकजा मुंडे यांनी येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरास भेट देऊन स्वामी समर्थांचे दर्शन घेतले. याप्रसंगी बोलताना पंकजा मुंडे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. पुढे बोलताना पंकजा मुंडे यांनी आमदार सचिन कल्याण शेट्टी व मंदिर समितीचे प्रमुख महेश इंगळे यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रशासकीय अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना म्हणाल्या की प्लास्टिक बंदी हा विषय अजेंड्यावर घेऊन संदर्भीय अंमलबजावणी ही राज्यातील देवस्थान परिसरापासून करण्याचे ठरवून त्यांची सुरुवात आज येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान परिसरापासून करण्यात येत असल्याचे जाहीर केले. याप्रसंगी श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या वतीने देवस्थानचे चेअरमन महेश इंगळे यांच्या अध्यक्षतेखाली नामदार पंकजा मुंडे यांच्या हस्ते पर्यावरणपूरक अगरबत्तीचे शुभारंभही करण्यात आले. याप्रसंगी बोलताना महेश इंगळे यांनी शासनाचा आरोग्यविषयक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून देवस्थानच्या वतीने नेहमीच स्वच्छतेबाबत जनजागृती, मंदिरातील निर्माल्याचा योग्य वापर व्हावा हा ध्येय उराशी बाळगून मंदिरात स्वामींच्या चरणी अर्पण होणारे हार, फुले इत्यादी निर्माल्याच्या माध्यमातून पर्यावरणपूरक असलेली ही अगरबत्ती बनवण्याकामी सकारात्मकता ठेवून हे कार्य अंमलात आणले आहे. या महान कार्याचे आज नामदार पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते शुभारंभ करण्याचा दुर्मिळ योग आला असल्याचे मनोगत व्यक्त केले. यावेळी याप्रसंगी तालुक्याचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी, भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष शिवशरण जोजन, तालुका अध्यक्ष मोतीराम राठोड, माननीय नगरसेवक महेश हिंडोळे, नागराज कुंभार, मल्लीनाथ स्वामी, शिवशंकर चनशेट्टी, नन्नू कोरबू, अंकुश चव्हाण, कांतू धनशेट्टी, लखन झंपले, धर्मन्ना पाटील, अप्पी साळुंके, मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाडगे, श्रीशैल गवंडी, दर्शन घाडगे, प्रसाद सोनार, श्रीकांत मलवे, सागर गोंडाळ, महेश मस्कले, समर्थ स्वामी, तुषार मोरे आदीसह भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि मी बघते की पर्यावरणाचा खूप खूप ऱ्हास होत आहे. अनेक गोष्टी आम्ही पर्यावरणाच्या निमित्ताने करत आहोत, पण प्लास्टिक बंदी किंवा एकदा वापरणारं प्लास्टिक पूर्णपणे बंद करण्यासाठी देवस्थानांपासून सुरुवात व्हावी यासाठी विनंती करण्यासाठी स्वामींच्या चरणी अशा आंदोलनाला यश द्यावं ही प्रार्थना करण्यासाठी मी आलेली आहे. सचिन कल्याण शेट्टी माझे सहकारी आहेत, आमदार आहेत, त्यांना आणि ट्रस्टला देखील, मी ट्रस्टचे अध्यक्ष देखील इथे उपस्थित आहेत, त्यांना मी विनंती केली की स्वामी समर्थ मंदिराच्या ट्रस्टने सरकारच्या पर्यावरण विभागाबरोबर मिळून या परिसरामधले जे फुलांचे दुकान आहेत, इथे जे काही प्रसादाचे दुकान आहेत, त्यांना सगळ्यांना सोबत घेऊन भाविकांना आवाहन करून संपूर्णतः एकल प्लास्टिकला बंद करण्याचा आपण एक प्रयोग करायला पाहिजे, जो यशस्वी झाला पाहिजे. स्वामींना आपण जेव्हा भक्ती अर्पण करतो तेव्हा स्वामी आपल्याला आशीर्वाद देतात. आपण जर पाहिलं की आपल्या प्रत्येक देवांच्या बरोबर आपल्याला सृष्टीचा काहीतरी घटक दिसतो. महादेवाच्या परिवाराला जरी पाहिलं तर महादेवांच्या गळ्यामध्ये सर्पाची माळ आहे, महादेवांचं वाहन नंदी आहे, गणपती.